हां हां नमस्कार नमस्कार. अहो थांबा थांबा, अहो लगेच नका पुढं क्रॉल क्रॉल करू. अहो बघा, ऐका जरा, बघा माहिती कशी आहे, काय वाटते तुम्हाला, बाबा काय काळजी घ्यायला पाहिजे. भाऊ आपला पेरू क्रॅश पडतोय, खराब होतोय. अहो ज्या मालाला ऐका की, ज्या अहो ऐका, अहो ऐका तर खरं. अहो होतंय काय माहीत आहे का, जो माल आपला तुम्ही 100 फळं धरा, पण त्या 100 फळापैकी तुमचे जर 40, 30-40 फळं जर खराब निघायला लागली एकाच पेरू झाडाची, मग हे तुमचा लय मोठा लॉस आहे ना. मग तुम्ही काळजी काय करायला पाहिजे माहिती आहे का, तुम्ही बहाराचं नियोजन करताय, छाटणीचं नियोजन करताय, मग तुम्ही फळाचं बी नियोजन करा ना. अहो तुमची जी काही फळं आहे ती का नाही, तुमचा व्यापारी माल तुम्ही एवढं सांभाळताय, आता 6 महिने त्या फळाला सांभाळताय, पाक तुम्ही छाटणी करताय, त्या मालाला कोंब बसवताय, फवारण्या घेताय, त्याला औषधं घालताय, पुन्हा भरपूर काय करताय. मग तुम्ही एक अजून चुकताय ना. तुम्ही काय करायला पाहिजे माहीत आहे का, ज्यावेळेस आपला शेतकरी माल बाहेर काढतो, बाबा काढलेल्या मालातनं माल बाहेर काढतो ते, मग त्याला आपण विचारलं पाहिजे की बाबा ही माल नेमकं ही माल कशानं खराब आहे, की बाबा ह्याला काय झालं या. आपण त्याबरोबर चर्चा करत नाही, तर आपलं हिथंच गणित सगळं चुकतं या. मग आपण त्याबरोबर चर्चा करायला पाहिजे की बाबा तुम्हाला माल कसा पाहिजे, बाबा हे असं कशामुळं झालं आहे, मग हे असं स्पॉट आलेलं आहे तर, किंवा असं क्रश पडल्यागत असतं. आता माझ्या बागात माल काढायला व्यापारी आलतं, मग तेव्हा मी काय केलं, मी त्यांना विचारलं बाबा तुम्ही माल कुठला कुठला घेणार, तुम्ही बाहेर कुठला कुठला काढणार. मी त्यांच्याबरोबर चर्चा केली. मग ते म्हणले आम्ही घासलेला तुमच्या मिलीबगचा, कुजब्याचा अजिबात माल घेणार नाही. बाबा म्हणलं क्रॅशचा माल तुम्हाला, म्हणलं क्रॅश म्हणजे म्हणलं नेमकं काय. ते म्हणले अहो तुमची जी काही पानं आहे ती ती पानं तुमच्या पेरूला जर घासली मग तेव्हा ही खरवडल्यासारखं जास्त दिसतंय का नाही, हे खरवडल्यासारखं ते जसं जसं पेरू मोठा होईल किंवा तुमच्या पोममध्ये असेल तेव्हा पण त्याचं ते क्रॅशपणा तसा दिसतो. अहो मस्त पेरूला आतमध्ये काय होत नाही, पण आता झालंय काय माहीत आहे का, माणसाला आवडतंय काय, अहो ते खायला कसंही लागू द्या हो, पण दिसायला देखणं पाहिजे. आता म्हणजे कसं आपल्या आता बघा की आता जशी पोरांची आता लग्न पिग्न होते ती या, म्हणजे माणसं पोरं लग्न म्हणजे आता सगळीच घाई गडबड करते ती, बाबा लग्न व्हावं अमकं तमकं, बाकीच्या बऱ्याचशा काय गोष्टी आहेत त्या. अहो ती बरंचसं काय तुम्हाला सांगतो, पोरगी आता पोरींचं नको आता ह्यात विषय बोलायला, तसंच आहे, पण एक त्याच्यातलाच भाग आहे. पण इथं कसं आहे माहिती आहे का, दिसायला चांगलं दिसलं पण मग आतमध्ये काय आहे हे काय माणूस बघत नाही. मग ही अशातलाच भाग आहे पेरूचाच. पेरूला मग काळजी काय घ्यायला हवी, पानं बघा काढायची बघा पेरूची दोन दोन पानं, खाल्ले दोन पानं आणि वरली दोन पानं, खाल्ली दोन पानं आणि वरली दोन पानं.
मग तुम्हाला सांगतो, तुम्ही जर असं नियोजन केलं तर तुमचा पेरूला क्रॅश पडणार नाही, खराब होणार नाही, व्यापारी माल बाहेर काढणार नाही. अहो तुमचं आता झालंय काय, सगळ्या सोसायट्या चांगल्या हायफाय हायफाय सोसायट्या पुण्या मुंबईला अनेक ठिकाणी आहेत त्या. मग तिथं लागतंय काय, देखना माल लागतोय, माल चिकना दिसला पाहिजे. मग तिथं बघा लगेच गिऱ्हाईक बका बकाचं ओढतंय त्याच्याकडे. मग माल इथं आपल्यात झालं तरी मॉल, आता मॉलला बाहेर मार्केटला रेंज असली 40 तर तिथं 60ने जातं या. आणि पिसावर आहे एक पीस 30 रुपयाला, 35ला, 40ला. अहो मग शेतकऱ्याला लय मोठा फायदा आहे ना. मग हे शेतकऱ्याच्या ध्यानात आलं पाहिजे. मग हे बघा, ही अशी पानं काढायचं चालू आहे. मग हे तुम्ही जर असं करत असाल तर तुमचा 100% फायदा होणार बघा. मग तुम्ही असं नियोजन करा की आपला माल कसा देखना दिसला पाहिजे, कसा चिकना दिसला पाहिजे, ह्याचं तुम्ही नियोजन करा. म्हणजे माझं बोलण्याचं तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका, पण जरूर करा बरं का, करावंच लागतंय आता.